अभिजित पाटील की भालके कोण वाजवणार तुतारी? अभिजित पाटील धाडस करणार? पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून अभिजित पाटील यांना शरद पवार गटाकडून उमेदवारी जाहीर झाली होती. मात्र लोकसभा निवडणुकीत कारखान्यावरील झालेली कारवाई मागे घ्यावी यासाठी अभिजित पाटलांनी शरद पवारांची साथ सोडून भाजपला पाठिंबा दिला होता. मात्र सोलापूर आणि माढा मतदारसंघातील भाजपच्या दोन्ही उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटलांच्या पक्ष बदलामुळे माढा व पंढरपूर या मतदारसंघातील मतदारांमध्ये अभिजित पाटलांच्या पसंतीची क्रेज सर्वसामान्य शेतकरी, सभासद यांच्यामध्ये कमी झाल्याचं दिसून येत असल्याची चर्चा सुज्ञ मतदारात होते. आता त्यांना इकडे आड तिकडे विहीर असा राजकीय बाका प्रसंग निर्माण झालाय. यातच आता काही महिन्यांवर होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत अभिजित पाटील पुन्हा शरद पवार गटात प्रवेश करण्याचे धाडस दाखवणार का? आणि जर आलेच तर शरद पवार गटाकडून भगीरथ भालके की अभिजित पाटील कुणाला उमेदवारी मिळणार हे पाहणं सर्वात महत्त्वाचं ठरणार आहे.